शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green Rich Agroमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे अ, गोगावलेवाडीत, कोरेगाव तालुका. अ, या ठिकाणी आमचे मित्र शुभम साबळे यांच्या नर्सरी प्लॉटवर आलेलो आहे. व्हिडिओ काढण्या काढण्याचं कारण एकच आहे की हा जो नर्सरीचा त्यांचा सगळाही आहे, अ, नर्सरी जी आहे ह्यात अ, अतिशय उत्तम दर्जाची रोपं ते देत असतात, प्लस ग्राफ्टिंगची रोपं देत असतात. तर हे जे ग्राफ्टिंगचं रोप आहे हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास आज व्हिडिओ काढतो आहे, कशा पद्धतीनं हे ग्राफ्टिंग केलेलं आहे. एक मिनटं आपण त्यांच्याकडूनच ह्याची माहिती घेऊया.
नमस्कार, मी Shubham Shalivan Sable, Om agro nursery owner.
शुभम शेठ नमस्कार. हं.
आपण एक चार वर्षापासून नवीनच ग्राफ्टिंग वांग, ग्राफ्टिंग टोमॅटो आणि ग्राफ्टिंग मिरची असं कलम करायला चालू केलेलं आहे. तर ग्राफ्टिंग म्हणजे काय, थोडक्यात जो जंगली वाण राहतो वांग्याचा, त्याच्यावरती आपण टोमॅटो परत वांगं कलम करतो आहे. तर ह्याचे फायदे असे होतात, स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळे मुळे त्याची म मुळातून जी जाणारी जमिनीतील आपल्या एन पी के असतील ते अपटेक करून देण्याचं काम हे मुळं करतात.
हं. हा जो बेस आहे तो कुठला ह्याचा आहे?
हा बेस आहे तो जंगली वा वांग्याचा आहे.
जंगली वांग्याचा, म्हणजे खालून जंगली असल्यासारखं त्याचं.
जंगली वांग हा जंगली असल्यामुळे वरती जो आहे तो आपला वरती साधाच टोमॅटो आहे, हा अथर्व वाण आहे आणि खाली वांग्याचा रुस्टॉक आहे.
हं. हां. हं. हं.
तर हा त्याच्यामुळे निमॅटोड येणार नाही आहे जमिनीमधले.
त्याच्यामुळे निमॅटोडचा ह्याचा अटॅक बर.
फायटोप्तारा असेल, डम्पिंग ऑफ असेल, हे जे काय रोग होत आहेत शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम काय येणार नाही. आणि साधारण बाग एक वर्षाच्या आसपास टोमॅटोची चालते.
म्हणजे अ, टोमॅटोचा जी चार महिने अ, आपला प्लॉट चालतो, तीन साडेतीन चार महिने, तो शेतकऱ्यांचा किती महिने किती चालणार?
हां हां सा सात ते आठ महिन्यापर्यंत जातो आहे.
सात ते आठ महिने कंटिन्यू टोमॅटो
हां, चाळीस ते पन्नास टक्के आपलं उत्पन्न वाढतं आहे.
वाढतंय. हां
आणि दुसरं वांग्याचं जर आपण कलमी रोपं घेतली तर वांग्याचा हा ग्राफ्टिंग केलेली तर वांग्याची रोपं साधारण एक दोन ते तीन वर्षापर्यंत प्लॉट चालत आहेत.
हां, वांग्याची ह्याच्या ग्राफ्टिंग केलेली. हं, हं, हं.
आणि आपण हे प्लॉट आत्ता प्लांटेशनला आपल्या कोरेगाव भागामध्ये दिलेले आहेत, काही नाशिकमध्ये प्लॉट चालू आहेत, नारायणगावमध्ये चालू आहेत, सोलापूर साईडला आता वांग्याची बऱ्यापैकी मागणी मोठ्या प्रमाणात आहे.
म्हणजे हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि याचा फायदा असा राहील शेतकऱ्यांना की आपले जे बेड आहेत, जे वर्षातून दोन तीन वेळा जे रान आपल्याला तयार करायला लागते ते लागणार नाही.
हं, हं.
आपलं पीक जे आहे ते लॉंग ड्युरेशन चालेल.
हं. शुभम शेठ, तुमचा नंबर सांगा शेतकऱ्यांना.
माझा नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस एकेचाळीस तीन वेळा शून्य सात.
हं, हं. शेतकरी मित्रांनो, कुणाला जर ग्राफ्टिंगची रोपं जर हवे असतील तर अतिशय उत्तम दर्जाची रोपं आणि अ, एक विश्वास अ, विश्वासार्हता ह्या अ, नर्सरीमध्ये शंभर टक्के आहे शुभम शेठ यांच्याकडे. अ, शंभर टक्के घ्या आणि उत्पन्नात अ, वाढ करा. हे दाखवण्याचा उद्देश एकच की न नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह गोष्टी इनोव्हेटिव्ह गोष्टी केल्या पाहिजेत. ग्राफ्टिंग म्हणा, हे जे नवीन आत्ता जे चाललं आहे त्यासाठी जर कुणाला ग्राफ्टिंगची रोपं वगैरे लागत असतील तर शंभर टक्के घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.